नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
घरफाळा थकबाकीपोटी आर.टी.ओ.ऑफीस परीसरातील 2 मिळकती सील, 3 मिळकतधारकांकडून थकीत रक्कम 6,90,000 वसूल. महानगरपालिका घरफाळा विभागाच्या वतीनं शहरातील मिळकत कर थकबाकीदारांना घरफाळा विभागामार्फत जप्ती नोटीस लागू करण्यात आल्या आहेत. परंतु तरी देखील काही मिळकतधारकांनी आपली थकीत रक्कम जमा केली नसल्यानं अशा थकबाकीदारांवर घरफाळा विभागाकडून मिळकत सील करण्याची कारवाई सुरू करण्यात आली आहे. त्यानुसार आज घरफाळा विभागीय कार्यालय क्रमांक 4 अंतर्गत आर.टी.ओ.ऑफीस परिसरातील घरफाळा वसुलीकामी 2 मिळकतींवर सीलची कारवाई करण्यात आली. यामध्ये चंद्रकांत दत्तात्रय भोसले यांची रुपये 77,297 रुपये व मोहम्मद इक्बाल नुसलभाई मुल्ला यांची रुपये 99,843 रुपये अशी एकूण 1,77,140 रुपये इतकी थकबाकी असल्यानं सदरचे दुकानगाळे सील करण्यात आले आहेत. तसेच अन्य 3 मिळकती सील करीत असताना मिळकतधारकांनी आपली थकीत रक्कम समक्ष जागेवर रुपये 6,90,000 इतकी रक्कम भरणा केली आहे. तरी शहरातील ज्या थकबाकीदारांनी अद्यापही आपल्या घरफाळ्याची थकीत रक्कम भरणा केलेली नाही, त्यांनी आपला थकीत घरफाळा भरून महानगरपालिकेस सहकार्य करावं, अन्यथा महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियमातील तरतुदीनुसार सदरची मिळकत सील किंवा मिळकतीवर बोजा नोंद करण्याची कारवाई करण्यात येईल, याची नोंद घ्यावी असं आवाहन घरफाळा विभागाच्या वतीनं करण्यात आलं आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.